हॅलो नमस्ते मैत्रिणींनो, तर Silai course या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर बघा मग मैत्रिणींनो, इथे माझं एक संपूर्ण बोटनेक ब्लाऊजचं इथे शिवून झालेलं आहे. तर फ्रंट बाजूचा पार्ट सुद्धा इथे शिवून झालेला आहे. तर फ्रंट बाजूचा जो नेक आहे तो व्ही आकारामध्ये घेतलेला आहे मी आणि बोटनेक ब्लाऊज आहे. तर फ्रंट बाजूचा हा आपला नॉर्मल जसा की 6-6.5 इंचाचा आपण गळा घेतो त्याच पद्धतीने मी घेतलेला आहे. आणि हे जे साडीवरचं ब्लाऊज आहे, साडी जी आहे ती ऑर्गन्झा साडी आहे आणि sleeves सुद्धा इथे मी जोडून ठेवलेली आहे. तर बॅक साईड बोटनेकचं आहे, त्याच्यामुळे म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करावं. तर बॅक साईड अजून टीच केलेला नाहीये, तुम्ही इथे बघू शकता. हे बघा अशा पद्धतीने तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी मी हे ठेवलेलं आहे. तर इथे आपण बॅकनेकचं आपण इथे बोटनेक बघणार आहोत, अगदी पंती टाईपमध्ये अशी डिझाईन बघणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत. मेन फॅब्रिक इथे कॅनव्हास पण घेतलेला आहे. कॅनव्हास वरती कसं कट करायचं ते तुम्हाला इथे मी अगदी डिटेलमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता इथे आपला वरचा जो छोटा नेक असतो तो मी इथे 3.5 इंचाला एक लाईन कमी घेतलेला आहे. तर मार्किंग करून घ्यायची आपल्याला, तुम्हाला सुद्धा ह्याच पद्धतीने मार्किंग करून घ्यायचंय. आणि 4 इंच खाली घ्यायचे आपल्याला. सरळ लाईन इथे आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे. बॉक्स तयार करून घ्यायचं म्हणजे लवकर आपल्याला इथे शेप देता येतो. शेप दिल्यानंतर आपल्याला 1 इंच खाली सोडून द्यायचे आहे. हे बघा इथे 1 इंच म्हणजे 1.25 इंच अंतर घेतलं तरी सुद्धा चालेल. 1 इंचाचं बरोबर शिवून अंतर तिथे शिल्लक राहतो. खालच्या बाजूने आपल्याला 3.25 इंचावरती मार्किंग करायचं आहे. 3.25 इंचावरती मार्किंग केल्यानंतर खालच्या बाजूने पण आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचे आहे. आणि इथे खाली पण एक बॉक्स तयार करून घेतला. आपल्याला कॅनव्हास वरतीच कट करायचे आहे, परंतु इथे आपल्याला सर्वात पहिल्यांदा शेप देऊन घ्यायचा आहे. तर इथून काय करायचंय, पंती टाईप मध्ये असं आपल्याला शेप द्यायचा आहे. तर अगदी आपल्याला शेप देताना व्यवस्थित हे बघा या पद्धतीने आपल्याला शेप द्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने आपण हा नेकचा शेप दिलेला आहे. आता इथे आपल्याला काय करायचं, शेप देऊन झाल्यानंतर आहे ना कॅनव्हास घ्यायचा आहे. मी इथे कॅनव्हास घेतलेला आहे. फक्त आपल्याला वरचा नाही तर हा खालचा जो शेप आहे तोच फक्त आपल्याला इथे ड्रॉ करून घ्यायचा आहे कॅनव्हास वरती.
तर इथे तुम्ही बघू शकता कॅनव्हासवरती इथे अगदी ड्रॉ झालेला आहे. तर इथे मी पेनाच्या साहाय्याने मार्किंग करून घेत आहे. त्याच्यानंतर साईडने आपल्याला जवळजवळ 0.75 इंच किंवा 1 इंच अर्धा इंच अंतर सोडून आपल्याला हे कॅनव्हास कट करायचे आहे. त्याच्यानंतर कॅनव्हास आपण इथे कट करून घेणार आहोत. इथे कॅनव्हास कट केल्यानंतर आपल्याला काय करायचं, ते चिपकवून घ्यायचं आहे, म्हणजे प्रेस करून घ्यायचं आहे आपल्याला. मधचा शेप मी डार्क करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचंय, जे अस्तर आहे वेगळं आपल्याला फॅब्रिक वापरायचं नाही, अस्तरवरतीच आपण इथे प्रेस करून घेणार आहोत. तर इस्त्रीच्या साहाय्याने आपल्याला सेंटर व्यवस्थित ठेवायचं आहे. हे बघा, फोल्ड करून घ्यायचंय तुम्हाला सेंटर व्यवस्थित. इथे मी मार्किंग करून घेतलेलं आहे सेंटरचा. सेंटर अगदी परफेक्ट सेंटरलाच ठेवायचं आहे. ते अशा पद्धतीने मी प्रेस करून घेणार आहे. तर मी इस्त्रीच्या साहाय्याने तोपर्यंत प्रेस करून घेत आहे. आता इथे आपण कॅनव्हास हा व्यवस्थित प्रेस करून घेतला आहे. आणि काय करायचं आहे, प्रेस केल्यानंतर हा वरचा जो नेक असतो ना तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे अस्तरवरती. तर इथे मी कट करून घेतलेला आहे, हे बघा अशा पद्धतीने. त्याच्यानंतर आपण इथे हे प्रेस करून घेतलेलं आहे, ते आपल्याला व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला हा जो मधचा नेक आहे तो आपल्याला तिथे आलट पलट करायचा आहे. आता जे आपण अस्तरवरती कॅनव्हास चिपकवलेला आहे तो व्यवस्थित इथे ठेवायचा आहे आपल्याला. आणि कपडा इकडे तिकडे होऊ नये म्हणून तो ऑर्गन्झा टाईप मध्ये आहे, म्हणून आपल्याला काय करायचं इथे व्यवस्थित पिनअप लावून घ्यायचे आहेत. आता इथे आपण जे मधचा कॅनव्हास आहे त्याला शिलाई मारून घ्यायची आपल्याला. पिनअपने व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे मी.
आता इथे संपूर्ण आपण नेकला शिलाई मारून घेतलेली, एक्स्ट्राचा धागा वगैरे आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे मध्ये एक कट लावायचा आहे. आणि थोडंसं आपल्याला 2-3 लाईनचं अंतर ठेवून आपल्याला इथे हे आतमधचा गळ्याचा जो भाग आहे तो आपल्याला इथे कट करायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने कट करून घेतलेला आहे मी. तर आपला नेक इथे तुम्ही बघू शकता. आता साईडने आपल्याला एक एक कडा म्हणजे जे कडेने आहे तिथे व्यवस्थित कट लावून घ्यायचे आहेत. आता कट लावून घेतल्यानंतर आतमध्ये फोल्ड करायचं आहे आणि जो मेन फॅब्रिक होता त्याची डिझाईन मी सीधी ठेवली होती इथे, तर तुम्हाला पण सीधी ठेवायची आणि त्याच्यावरती जो कॅनव्हास चिपकवलेला होता तो उलटा ठेवायचा, म्हणजे जेणेकरून शिलाई मारल्यानंतर ते आतमध्ये जाणार. आता इथे आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घेतल्यानंतर आपल्याला कडेने एक एक शिलाई देऊन घ्यायची. सर्वात पहिल्यांदा इथे जो आतमधचा अस्तर आहे आपला मेन, म्हणजे तो अस्तर बाहेरच्या साईडने दिसायला नको, ह्या पद्धतीने आपल्याला इथे शिलाई द्यायची. संपूर्ण नेकला आपण इथे शिलाई मारून घेतली. जर तुमचा मेन फॅब्रिक हा थोडासा पातळ असेल, आतमधचं कॅनव्हास दिसत असेल तर तुम्हाला डबल कपडा लावायचा आहे तिथे. ओके, तर इथे तुम्ही बघू शकता आपण शिलाई मारून घेतलेली. आता काय करायचं, पिनअप सेट करायचे आहेत आपल्याला आणि कडेने एक एक शिलाई मारून घ्यायची, कारण हे खूप सुळसुळीत असा कपडा आहे, त्याच्यामुळे पिनअप लावणं खूप गरजेचं आहे.
हे बघा, इथे आता आपली शिलाई मारून झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. हवं तर उलट करून आपण अस्तरच्या साईडने कट करून, मला बाहेरच्या साईडने पण अस्तर दिसत होतं म्हणून मी बाहेरच्या साईडने शिलाई टाकून घेतली. आता इथे आपल्याला टक्स शिवून घ्यायचे आहेत. नेहमीप्रमाणे आपण टक्स घेतो तितकाच त्याच्यापेक्षा थोडासा अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचा आहे बोटनेक ब्लाऊजमध्ये. आता इथे आपल्याला हात शिलाईची पट्टी शिवून घ्यायची आहे. आता इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपला हा नेक शिवून झालेला आहे. तर वरच्या साईडने आपल्याला पायपिंग करायची आहे आणि इथे सुद्धा पायपिंग करायची आहे. तर तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे लेस पण लावू शकता. आता इथे आपण दोरी पायपिंग बनवून घेतलेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता फ्रंट बाजूचा पार्ट मी इथे शोल्डरला जॉईन करून घेत आहे, कारण फ्रंट नेक पासून तर आपला वरचा जो छोटा नेक आहे बॅक साईडचा तिथे आपल्याला दोरी पायपिंग लावायची आहे. आणि खालचा जो नेक आपण तयार केला तिथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिथे लेस वगैरे लावू शकता.
तर इथे शोल्डर जॉईन करून झालेले आहेत. पुढचं हुक पट्टी आणि आय पट्टी आपल्याला चेक करून घ्यायची बरोबर आहे की नाही, नाहीतर खालीवर असेल ती व्यवस्थित बरोबर करून घ्यायची आहे. आता इथे आपली पायपिंग लावून झालेली आहे, ती आतमध्ये फोल्ड करायची. आतमध्ये फोल्ड केल्यानंतर अगदी कडेने त्याच्यावरती जी खाच असते ब्लाऊज आणि दोरी पायपिंग असते त्याच्या खाचेमध्ये आपल्याला एक एक शिलाई मारायची आहे. आता इथे आपली दोरी पायपिंग लावून झालेली आहे, तर जो कडेचा एक्स्ट्राचा फॅब्रिक आहे तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. म्हणजे व्यवस्थित ब्लाऊजला आतून सुद्धा खूप सुंदर अशी फिनिशिंग दिसायला पाहिजे आपली. आणि कट करताना आपल्याला अगदी सावकाश पद्धतीने कट करायचं आहे, नेकच्या साईडने व्यवस्थित, नाही तर मग नेक कट हो म्हणजे अचानक तुम्ही कसं पण आबडधबड जर कट केलं तर नेक कट होण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे व्यवस्थित सांभाळून कट करायचं. ब्लाऊजचा फॅब्रिक बघून घ्यायचं मग कट करायचं. थोडासा उशीर लागला तरी चालेल, परंतु तुम्हाला अशा पद्धतीने सावकाश पद्धतीने कट करायचं आहे. शोल्डर व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे, बरोबर आहे की नाही आपलं शोल्डर.
इथे तुम्ही बघू शकता दोरी तुम्हाला सहज समजेल, थोडीशी व्हाईट व्हाईट, कारण कपडा हा थोडासा पातळ होता त्याच्यातच केलेली, परंतु दिसायला खूप सुंदर दिसते. तुम्ही इथे बघू शकता अशा पद्धतीने पायपिंग आपली लावून झालेली आहे. आता आपल्याला sleeves अटॅच करून आणि संपूर्ण ब्लाऊज हा इथे फिटिंग करून घ्यायचा आहे. फिटिंग करण्याआधी इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला चेक करून घ्यायचं आहे. बॅक साईडला तुम्ही लेस पण लावू शकता नेकला, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित सुंदर असा नेक दिसेल. आता इथे आपल्याला sleeves अटॅच करून घ्यायचे आहेत. संपूर्ण ब्लाऊज व्यवस्थित आपल्याला असं फिनिशिंग सहित शिवायचं आहे आणि व्यवस्थित फिनिशिंगकडे लक्ष द्यायचं आहे, म्हणजे ब्लाऊजला व्यवस्थित असं लुक येईल. आता इथे आपण ब्लाऊज फिटिंग करून घेणार आहोत. तर फिटिंग करताना व्यवस्थित सीध्या बाजूने एक एक शिलाई देऊन घ्यायची. सेंटरला व्यवस्थित मार्किंग करून आपल्याला दोन्ही भाग व्यवस्थित बरोबर पकडायचे आहे. थोडासा फ्रंट बाजूचा पार्ट हा थोडासा जास्त येतोय, कारण मी मार्जिन थोडीशी जास्त घेतली होती.
आता ब्लाऊज आपल्याला उलट करून आणि परत एक एक शिलाई द्यायची, नंतर फायनल आपण इथे फिटिंगची शिलाई देणार आहोत. तर सर्वात पहिल्यांदा कडेने एक एक सीधी आणि नंतर उलट करून एक एक शिलाई देऊन घ्यायची आहे. हे बघा, एक एक शिलाई देऊन घेतल्यानंतर आपल्याला इथे फिटिंगची लाईन ड्रॉ करून घ्यायची, म्हणजे फिटिंग फायनल आपल्याला करायची इथे. तर माझं जे कंबर आहे ते इथे मी घेणार आहे 6.5 इंचावरती मार्किंग केलं. बाहीचा घेर आपल्याला घ्यायचा आहे, तर बाहीचा घेर आपला इथे 5.5 इंच आहे आणि नंतर आपल्याला इथे घ्यायचं आहे फायनल मुंडा राऊंड. तर मुंडा राऊंड सुद्धा इथे आपल्याला घ्यायचं आहे 7 इंच घ्यायचं आहे, म्हणजे 14चा मुंडा आहे आपला, तर 7 इंचावरती मार्किंग करणार आहोत. तर इथे लाईन तुम्ही ही बघू शकता, अशा पद्धतीने अगदी स्ट्रेट आलेली आहे, कुठेही वाकडी तिकडे आलेली नाही किंवा आपली फिटिंग व्यवस्थित येत नाही असा पण प्रॉब्लेम नाही आहे. बघा, तर इथे आपण फायनल फिटिंग करून घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली फिटिंग ही परफेक्ट अशी आलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता. आता दुसऱ्या साईडची सुद्धा फिटिंग सेम त्याच पद्धतीने इथे मी करून घेणार आहे. तर इथे दुसऱ्या साईडला सुद्धा आपण फिटिंग करून घेतलेली आहे. जो फिटिंगचे इथे जो मुंड्यातला जॉईंट आहे तो पण अगदी बरोबर आलेला आहे आपला, कुठेही खालीवर झालेला नाहीये दोन्ही बाजूला, तुम्ही इथे बघू शकता. तर फायनल आपला हा ब्लाऊज अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर इथे मला आता हे जे त्यांचं डिझाईन हे वर्क आहे ते थोडंसं जास्त गोल्डन पण नाही, असं थोडंसं वेगळा कलर दिसतोय तो, त्याच्यामुळे त्याला लेस पण मॅचिंगची आपल्याला लावायला लागणार आहे. तर माझ्याकडे आता सध्या अवेलेबल नाही आहे. तर अशा पद्धतीने संपूर्ण आपण इथे डिझाईन आपली ही करून झालेली आहे, म्हणजे बोटनेक डिझाईन. तर ह्या पद्धतीने तुम्ही सिंपल अशी डिझाईन करू शकता आणि पार्टीवेअरची साडी त्याच्यामुळे जास्त पण त्याला डिझाईन करण्याची गरज नाही आहे, ऑलरेडी त्याच्यावरती वर्क आहे. आता इथे आपल्याला हुक I करून घ्यायचं आहे, दोन दोन बोटाचा अंतर ठेवायचं आहे आणि आपल्याला इथे जे आय असतात ते मशीनवरतीच करून घेणार आहे मी.
तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला ह्या ब्लाऊजला आहे ना इथे बटन लावायचं आहे, म्हणजे छान असा लुक येणार आहे. हे बघा ह्या पद्धतीने तुम्हाला दिसत असेल. तर ते आपण हुकाई करताना इथे आपण हुक लावताना इथे हा बटन आहे इथे अटॅच करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने हा आपला इथे बोटनेक ब्लाऊज शिवून झालेला आहे. त्याला मॅचिंगनुसार आपण इथे लेस लावणार आहोत. तर हा एक ब्लाऊज आपला झालेला आहे. त्याच्यानंतर आपला हा एक ब्लाऊज मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवला होता. अशा पद्धतीने हे एकाच दिवशी आपल्याला शिवायचं होतं. फक्त हा सेपरेट तुम्हाला बोटनेकचा नेक कसा कट करायचा वगैरे त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवायचा होता, म्हणून तो मी साईडला ठेवला होता आणि कट पण केला नव्हता. तर तो कट करून आणि तुम्हाला डिझाईन दाखवली याची बॅक साईडची कॅनव्हासवरती कशा पद्धतीने कट करायचे. नंतर हा एकच कस्टमरचे शिवलेले आहेत, हा त्यांचा सुरुवातीला ब्लाऊज शिवून दिला होता. तर हा पण मटका असा सिंपल मटका नेक आहे. तर हा सुरुवातीला त्यांना शिवून दिल्यानंतर त्यांना परफेक्ट बसलेला आहे. आणि हा थोडासा असा व्ही नेक आहे, सिंपल नेक आहे आणि प्रिन्स कट आहेत. सर्व आपण टोटल जे ब्लाऊज आहेत ते सर्व प्रिन्स कट आहेत. तर अशा पद्धतीने टोटल ब्लाऊज आपण इथे 4 शिवलेले आहेत. तर जवळजवळ आता हे 2 ब्लाऊज आहेत. तर ह्या दोन्ही ब्लाऊजची शिलाई आहे ना, तर याच्यामध्ये थोडं डोरी पायपिंग आली कॉन्ट्रास्ट कलरची, सिल्वर कलरची. त्याच्यानंतर इथे बाव आलेली आहे आणि त्याला पण बटन आलेले आहे. तर याच्या थोडंसं म्हणजे रेग्युलर ब्लाऊजपेक्षा थोडासा खर्च जास्त आलेला आहे, म्हणून याची शिलाई थोडीशी मी सेम बोटनेकची ब्लाऊज 350 रुपये घेते, तितकीच ह्या ब्लाऊजची पण शिलाई घेणार आहे. तर अशा पद्धतीने दोन्ही ब्लाऊजची शिलाई ही 350 आणि हे दोघांची 300-300 रुपये. अशा पद्धतीने संपूर्ण आपले ब्लाऊज, फक्त हा एक आधी शिवला होता, हे 3 ब्लाऊज आपले एकाच दिवशी कंप्लीट झालेले आहेत. त्याच्यानंतर सिंपल असे मी ब्लाऊज आधी पण टीच केलेले आहेत कटोरी ब्लाऊजचे, तर ते मी तुम्हाला इथे दाखवते. ते मी अशा पद्धतीने कस्टमरला देण्यासाठी ते अजून आले नाही, त्याच्यामुळे मी हे ब्लाऊज शिवण्याच्या आधी बिना अस्तरचे ब्लाऊज शिवले होते 3, ते तुम्हाला दाखवले होते एकदाच कसे कट करायचे वगैरे. तर अशा पद्धतीने हे 3 ब्लाऊज मी टीच केलेले आहेत बिना अस्तरचे. बिना अस्तरचे आपल्याला परवडत पण नाही. आणि हे कटोरी ब्लाऊज आपण टीच केलेले आहेत, जवळजवळ 4 कटोरी ब्लाऊज आहेत हे बघा. तर हे कटोरी ब्लाऊज आहेत ते आपले इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये फक्त हा सिंपल असा पानगळा आहे, तुम्हाला मी अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती. तर सिंपल असा नेक शिवायचा असेल, काठ असेल तर कशा पद्धतीने डिझाईन करायची ते तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहे. आणि अगदी डिटेलमध्ये बघायचं असेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे व्हिडिओ, तो नक्की बघा. तर कटोरी ब्लाऊजची शिलाई मी 250 रुपये घेते आणि हा जो ब्लाऊज आहे तर याची डिझाईन ब्लाऊज आहे 350 रुपये. अशा पद्धतीने आपल्या इथे कटोरी ब्लाऊज 250, राऊंड गळा मटका गळा असू द्या, राऊंड त्याच्यामध्ये कॅनव्हास वगैरे लावलं, नॉट लावली किंवा लेस लावली तर त्याच्यामध्ये पण शिलाई एक्स्ट्रा चार्जेस केली जाते. आणि एक ब्लाऊज डिझाईनचं आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तो डिझाईनचं त्याच्यामध्ये चार्जेस एक्स्ट्रा आहे. आणि हा कॉपर कलरचा म्हणजे हा थोडासा गोल्डन पण येणार नाही आणि थोडासा कॉपर कलर असा दिसतो, परंतु त्याची पण शिलाई ही रेग्युलरच असणार आहे कारण तो पण सिंपल आहे. अशा पद्धतीने हे चार कटोरी ब्लाऊज आणि हे पण कटोरीचे आहे परंतु फक्त विना अस्तरचे आहेत. तर हे एकाच कस्टमरचे आहेत. अशा पद्धतीने हे मी जवळजवळ हे 2 दिवसात शिवले मी इतके ब्लाऊज बिना अस्तरचे आणि अस्तरचे असे हे 2 दिवसात शिवले. आणि आपले हे ब्लाऊज एका दिवसात, आणि हा एक ब्लाऊज मी आधी शिवला होता तो मी तसाच ठेवला होता मापासाठी, कारण नवीन कस्टमर असला की मी सुरुवातीला एकच ब्लाऊज शिवून देते, तो कसा बसला काही प्रॉब्लेम आहे का त्यांचा अशा पद्धतीने ते बघून घेते. परंतु त्यांना काहीच प्रॉब्लेम आलेला नाही, अगदी परफेक्ट बसला. मग मी जसेच तसं तोच पॅटर्न ठेवून आणि फक्त बोटनिकचा हा वेगळा माप काढून आणि शिवून दिलेले आहेत. तर अशा पद्धतीने इथे संपूर्ण ब्लाऊज आपले टीच झालेले आहेत. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट्स करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. आणि आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा बेल आयकॉनचं बटन क्लिक केलं नसेल तर नक्की क्लिक करा, जेणेकरून मी जे नवीन व्हिडिओ अपलोड करत असते त्याची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. आणि सबस्क्राईब सुद्धा करा. ज्या मैत्रिणींना तुमच्या कोणी नातेवाईकांना मैत्रिणींना ब्लाऊज शिकायची इच्छा असेल किंवा त्यांना खूपच गरज आहे तर त्यांना पण ज्यांना गरज आहे त्यांना व्हिडिओ शेअर करत जा. परत आपण असंच नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय बाय.